नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हरभऱ्याला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एकशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार सदतीस रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक सातशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे दहा, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे साठ, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हरभऱ्याची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये जालना सातशे सत्तर क्विंटल, मुंबई सहाशे त्र्याहत्तर क्विंटल, मंगळवेढा चारशे पन्नास क्विंटल, अमरावती दोनशे चाळीस क्विंटल, अकोला एकशे एकोणनव्वद क्विंटल. एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हरभऱ्याची एक हजार आठशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आली होती. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हरभऱ्याची तीन हजार चारशे चव्वेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. ही आवक कालच्यापेक्षा एकशे एक हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटलने जास्त आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हरभऱ्याला आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हरभऱ्याला आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आता व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.